हाय, राम राम जी, शुभ संध्याकाळ. रात्री येणार आहे व्हिडिओ बरं का, ह्यो येईल, पण शुभ संध्याकाळपासून सुरुवात आहे, कारण संध्याकाळ झालेली आहे. मस्त चहा बनवला, चहा पिली अजून एकदा, दूध गरम केलं आणि आहे ना आता काहीतरी एक मस्त बनवलंय काहीतरी. तुम्हाला दाखवलं होतं ना सकाळी, काय दाखवलं होतं? धनिया, कोथमीर. तर कोथमीर आहे ना, <clears throat> आता थंडीमध्ये काय होतं माहितीये का, जर वेळेस तर असं आहे ना, हिरव्या मिरच्या देतात, म्हणजे कोणची जरी भाजी दिली ना तर हिरव्या मिरच्या देतात. तर आहे ना आत्ता काय करतात माहितीये का, थंडीमध्ये हिरव्या मिरच्या आणि धनिया असा एवढा एवढा चांगला असा कोथमीर आणि हिरव्या मिरच्या, म्हणजे आहे ना अशा भाज्या दिल्या ना विकत, आपण 10 रुपयाची जरी घेतली ना त्यात हिरव्या मिरच्या आणि कोथमीर जरूर टाकतात. फ्रीमध्ये देत असतात हिरव्या मिरच्या, पण आता थंडीमध्ये कोथमीर पण देतात संगच फ्रीमध्ये. तर मग एवढी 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 करत लय साचली होती माझ्याकडं, बरीच साचली होती. तर मग मी सगळी मिक्स एकत्र करून, पोरांनी रात्री एक गड्डी पण आणली होती आणि ते सगळे मिक्स करून मस्त आज बनवल्यात कोथिंबीरच्या वड्या. कोथिंबीरच्या वड्या बनवल्यात. तर तुम्हाला दाखवते एक झलक थोडीशी, कारण व्हिडिओ लय मोठा बनवला तर कोण बघत नाही, त्याच्यामुळे छोटा छोटा बनवून आणि टाकणार आहे. हा, तर चला सगळ्यात पहिलं तर आपलं राईचं तेल छानपैकी गरम झालेलं आहे आणि त्याला थंड होऊ द्या जरा. आणि ह्या बघा इकडं काय केलंय, काय केलंय इकडं, इकडं केलंय कोथिंबीरीच्या वड्या. आणि आपलं दूध मस्त म्हशीचं आहे बघा, दूध पण चांगलं तापून घेतलेलं आहे. लय मस्त मलाई येते बरं का ह्याच्यावर, हा लय मस्त मलाई साई येते बघा. तर आता थोडंसं थंड होऊ द्या. आणि आता आपलं हे आहे ना कढई पण चांगली गरम झाली, कांदा टाकून घेते. आपल्याला बनवायचं आहे आलू गोबी, हा फुलगोबी आणि आलू. आणि हे बघा हिरवी मिरची, लसण, अद्रक कुटून घेतलेलं आहे, टमाटर पण कुटून घेतलेलं आहे. आता टमाटरमध्ये धनिया नाही टाकायला, कारण धनियाचा आपण बनवल्यात मस्तपैकी. थांबा दाखवते, मस्तपैकी मस्तपैकीच लावले. काय काय काय, हा बघा. तर हे आहे आपल्या मस्त कोथिंबीरीच्या वड्या, बघा मस्त झालेले आहेत. तर चालल्यात आता कोथिंबीरीच्या वड्या बनवायच्या. नसतील दिसत तुम्हाला नीटनेटके ह्यातून, तर अशा लांबून बघा बघा. तर चला आता कोथिंबीरीच्या वड्या, आलू गोबीची सब्जी, टाकले असे लागले व्हायला. आता हे ताट ठेवते झाकून. हे बघा, असं स्वयंपाक चालू आहे माझा सध्या तरी. थंडी काय तेवढीच आहे बरं का, थंडीची काय कमी नाही. हो का, कोथिंबीरीच्या वड्या. ह्यात काय काय टाकले सांगते मी तुम्हाला. ह्याच्यात टाकलंय हेच हिरवी मिरची, लसण, अद्रक कुटून आणि त्यात टाकलं मग काय माहिती आहे का, त्यात टाकलं मी आजवाईन, आजवाईन टाकून आणि जिरा पण टाकले. जिरं आणि ओवा हे पण टाकून घेतले. हळदी, लाल तिखट, नमक, अजून लसण, अद्रक आणि हिरवी मिरची एवढं टाकलंय. आणि बेसन, हळदी टाकून सगळं मस्त असं मिक्स केलं. अजून पाणी नाही टाकलं बरं का त्यात, अजिबात पाणी नाही टाकलं. सगळं मिक्स करून आणि मग आपल्या बनवल्यात अशा वड्या. उकडून घेतल्यात, आता तळायच्या राहिल्यात. हिरवी मिरची, लसण, अद्रकचं पेस्ट आलू गोबीच्या सब्जीमध्ये पण टाकून घ्यायला लागली, कारण काय माहिती का, थंडी जास्त आहे आणि थंडी जास्त असली की जेवढं झणझणीत तिखट तिखट सब्जी, जेवढी तिखट भाजी खासाल ना तेवढी थंडीमध्ये मस्त वाटते, चरचरीत झणझणीत असे टेस्टी. तेव्हा जरा तोंडाला पण चव येते. आणि हिरव्या मिरच्या ते ना, तुम्हाला माहिती आहे का, हिरवी मिरची आणि लसण आहे ना, मी एवढं टाकलंय कशात, कोथिंबीरीच्या वड्यामध्ये. लागलं पाहिलं आपलं, हवा चालली बघा. आता नाही. एवढी हिरवी मिरची टाकलेली, लसूण आणि अद्रक. थंडीमध्ये जेवढं खासाल ना तेवढं छान वाटतं त्याच्यामुळं. तर आता हळदी टाकली, लाल तिखट टाकते, जास्त नाही कारण हिरवी मिरची जास्त टाकलेली आहे. आणि मीठ टाकते. बस, आता टाकणार आहे मी टमाटर. मग हे चांगलं तळून घेते आणि मग टमाटर टाकते. मग चांगलं ह्याच्यात बनवून टेस्ट चांगला तयार झाला का नाही गिरवी, आणि मग टाकणार आहे मी त्याच्यात आलू गोबी. पहिले सीजनची पहिली आलू गोबी आहे बरं का. हा, सीजनची पहिली आलू गोबी. चला आता मस्तपैकी हे बघा टमाटर वगैरे सगळं टाकले. आता टाकते आलू गोबी. सीजनची पहिली भाजी आहे बरं का. एन्जॉय मस्त. तर आजचा स्वयंपाक अशा प्रकारे चालू आहे मस्तपैकी. आता पीठ मळती, चांगलं मस्त गव्हाचं पीठ मळणार आहे. ज्वारीच्या दोन भाकरी बनवणार आहे आणि मग झाला आपला स्वयंपाक.
तर चला मस्तपैकी हे बघा भाजी आपली काय हे आलू आणि गोबी त्याची मस्तपैकी भाजी तयार केलेली आहे. आणि हा खरपूसवानी कोथिंबीरच्या वड्या संगच कुरड्या पापड्या सुद्धा आहेत हा. बघा कुरड्या पापड्या, कोथिंबीरच्या वड्या, आपली हे जी आलू गोबीची भाजी आणि त्याच्या संग मस्तपैकी गव्हाच्या रोट्या आणि ज्वारीची भाकरी. ह्या का ज्वारीची भाकरी सुद्धा आहे बघा. ज्वारीची भाकरी मस्त केलेल्या आहेत दोन आणि हे आपल्या रोट्या. तर आजचा अशा प्रकारे स्वयंपाक मी केलेला आहे. तर कसं वाटले आपल्या वड्या बघा अजून एकदा. संध्याकाळचं पोरं आल्यावर बरं वाटतं घरात, नाही तर दिवसभर अजिबात करमत नाही. ही आपली आलू गोबीची भाजी, कुरड्या पापड्या पण तळ्यात आणि गव्हाच्या आणि ज्वारीच्या रोट्या है ना. आणि इथं आग सुद्धा आहे बघा शेकायला. ह्या का असं शेकायचं दिसतंय का नाही? नाही दिसत ना? हां हां, कुठं दिसतंय? नाही दिसत, पण हाय शेकाय छानपैकी शेकाय लागलोय. अशा प्रकारे आपलं मस्त आजचं जेवण आहे. या सगळ्यांनी जेवायला, या सगळ्यांनी जेवायला. तर आजचा स्वयंपाक मस्त तयार केलेला आहे आणि पोरं पण कामावरनं आल्यात.
हाय, या जेवायला सगळेजण.
हे बारक रोहन बारका, हे बारका आहे आणि मोठे गेले आंघोळीला. हा आंघोळीला गेला आता आलाच वाटतं हा आंघोळीवरून, तो पण यायला लागलाय. आणि ह्या का मस्त स्वयंपाकाचा आज असा तयार केलेला आहे स्वयंपाक. ह्या का शेकायचं पण ठेवलंय तिथं गमिल्यात, कारण आहे ना हिटरमध्ये आहे ना सारखं सारखं. रिशू हाय कर दे, हाय
हाय.
<laughs> कपडे नाही घातले, हाय करतोय. मंदिरात आंघोळ केली ना आता मंदिरात. तर या सगळ्यांनी जेवायला मस्त आजचं जेवण बघा आपलं. तूप लावायचं हो का, तूप लावायचं राहिलाय तो. म्हणला मम्मी आणि इकडे मी तूप लावतो. म्हणलं अरे थांब मला व्हिडिओ करू दे म्हणलं. तर घ्या सगळ्यांनी काळजी. कसं वाटलं व्हिडिओ ते पण सांगा. बाय बाय कर दे रोनी.
बाय.
तर बघा, आजचं थाळी आपली अशी आहे. हे बघा, मस्तपैकी ह्या रोट्या आहेत घी लावून बघा. तर ही भाजी, वडी, कुरडई पापडी आणि रोट्या. तर आजचं जेवण असं आहे. आणि ऋषू पण बसलेला आहे वरती हो का जेवायला.
हाय, या सगळे जेवायला.
देखा. हाय. हा हा, राहू दे, राहू दे, तिथंच राहू दे. अयो.
फुल भरलेली आहे.
फुल भरलेली आहे. या जेवायला बोलो.
या जेवायला सगळेजण. बढिया बेत बनवलंय.
बढिया बेत. तू रोहन?
हा, या जेवायला सगळेजण.
<laughs> चाललंय काय जेवण आता आमचे मस्तपैकी. आता मी पण घेणार आहे. हा. शेकत शेकत चाललंय दोघं माय लेकराचं. एक मोठं देखा तिकडे वर बसले. त्याला शेक पण लागतोय त्याला.
मला पण चांगलं वाटतंय.
आपण त्याचं माहितीये का, टीव्ही मुळं टीव्ही बघायचं असतं त्याला, त्याच्यामुळं. तर चला आता असं मस्तपैकी जेवण चाललेलं आहे.
मस्त आहे.
मस्त आहे.
एक नंबर.
चला, बाय करा तर.
बाय.
बाय.